नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण पटकन होणारी बटाटा इडली कशी करायची ते बघणार आहोत. तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील, मुलांचे मित्रमैत्रिणी येणार असतील, हे जर का तुम्हाला एक तासभर आधी कळलं ना तर तुम्ही हा पदार्थ त्यांच्यासाठी बनवू शकता. बटाटा इडली सहसा कोणी पाहिलेली नसते, खाल्लेली नसते, त्यामुळे हा एक नवीनच युनिक आयटम आहे. साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण बटाटा इडली करतोय. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून त्याच्या बारीक फोडी केल्या आहेत आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे बटाटा. पाण्यात घातल्यामुळे तो काळा पडत नाही. अर्धा कप इथे दही घेतलेलं आहे. खूप आंबट दही नाहीये आणि अगदी अधमुरही दही नाहीये. 1 कप रवा घेतलेला आहे. मी बारीक रवा घेतला आहे, अगदी उपम्याचा रवा यासाठी वापरला तरीही हरकत नाही. चवीसाठी मीठ आणि इनोचा एक सॅचे. एवढ्याच साहित्यामध्ये आपली ही मऊ लुसलुशीत, अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी बटाटा इडली तयार होणार आहे. बटाट्यातलं पाणी काढून टाकलंय आणि मिक्सरमध्ये आपण तो बटाटा बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. करताना पाणी घालणार नाहीये, बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं. बटाट्याची आपण पेस्ट केली आहे, कच्चा आहे बटाटा, बाउलमध्ये काढून घेऊया. बटाट्याची पेस्ट काढून घेतली बाउलमध्ये, त्यामध्येच हा 1 कप रवा आहे तो घालूया. अर्धा कप घेतलेला दही पण त्यामध्ये घालणार आहे आणि आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं आपण छान मिक्स करून ठेवणार आहोत. पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये आपल्याला. अगदी 2 चमचे पाणी मी घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचेच पाणी घेतलंय, 2 टेबलस्पून तेवढंच घालते आहे. मीठ घालूया चवीनुसार. बघू शकता कन्सिस्टन्सी बघा, पाणी आपण घातलेलं नाहीये, म्हणजे 2 टेबलस्पून एवढंच पाणी घातलंय, तेवढ्यावरच हे व्यवस्थित पीठ भिजलेलं आहे. आता आपण 15 मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचे. इडलीचं बॅटर आपण 15 मिनिटं मुरवत ठेवलंय, तोपर्यंत आपण त्याच्याबरोबर खाण्याची मस्त चटणी करून घेऊया. 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत, 5-6 लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा. कढी लिंबाची 8-10 छोटी छोटी पानं आहेत, कोथिंबीर.
जिरं घालते त्यामध्ये, मीठ घालूया. साखर 1 टीस्पून एवढी आहे. साखर ऑप्शनल आहे, पण साखरेमुळे चटणीला भयंकर सुंदर चव येते. ते थोडंसं फिरवून घेते आणि नंतर आपण डाळे आणि दाणे घालूया. आता हे शेंगदाणे घालूया, साधारण 3 ते 4 टेबलस्पून एवढे आहेत. आपल्याला चटणी किती जणांसाठी करायची आहे त्याप्रमाणे अंदाजानुसार दाणे आणि डाळ्याचं प्रमाण घ्यायचं. तुम्ही हवं तर त्यामध्ये ओलं खोबरं सुद्धा किंवा सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. 2 टेबलस्पून एवढं डाळ आहे, आपण चिवड्यामध्ये घालतो ते रोस्टेड चणा डाळ. दही घालूया 2 टेबलस्पून. आपली मस्त टेस्टी चटणी तयार झाली आहे. काय सुंदर रंग आलाय बघा. बाउलमध्ये काढून घेऊया. मुरते तोपर्यंत इडली पण चटणी पण करून झाली आपली. आता इडलीच्या भांड्याला आपण तेल लावूया, ग्रीसिंग करून घेऊया, म्हणजे मग चिकटणार नाही इडली आपली. आणि आधीच हे सगळी तयारी केलेली असली की पटकन इनो घातल्यावर आपल्याला ते पीठ यामध्ये घालून इडली करायला ठेवता येईल. 15 मिनिटं झालेली आहेत. बॅटर आपण मुरवत ठेवलं होतं, जरासं ते फुगलंय, रवा आहे तो फुगतो छान. आता आपण त्यामध्ये इनो घालणार आहोत आणि इनो घातल्यानंतर त्यावरती 2 चमचे पाणी घालणार आहोत. इनोची पूर्ण पुडी मी घालते आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण त्यावर 2 टेबलस्पून एवढं पाणी घालूया आणि लगेच आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर पीठ खूप वेळ तसंच ठेवायचं नाही, म्हणजे पटकन इडल्या छान मऊ लुसलुशीत फुगून येतील. इडली स्टँडमध्ये आपण एक एक चमचा बॅटर घालूया. इडली फुगण्यासाठी बाजूला थोडी जागा ठेवायची. स्टँडवर ही दुसरी ताटली ठेवताना ही भोकं आणि खालच्या याची भोकं एकावर एक आली नाही पाहिजेत, म्हणजे खालची इडली फुगायलाही जागा मिळते आणि खालच्या इडलीवर वाफेचं पाणी पडत नाही. खाली जिथे इडली असते तिथे वरचीही भोकं पाहिजेत, एवढं लक्षात ठेवायचं.
इडली पॅनमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे गरम करायला. आता त्याच्यामध्ये आपण हा स्टँड ठेवूया आणि वर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं इडली उकडून घ्यायची. गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम लो ठेवायचा नाही. 15 मिनटं झाली आहेत, गॅस बंद केलाय. वा, काय सुंदर फुगली इडली बघा. आता स्टँड बाहेर काढून आपण एक 5 मिनटं त्याची वाफ जाऊ देऊया आणि नंतर त्या स्टँडमधनं इडल्या बाजूला काढून घेऊ. 5 मिनटं वाफ गेल्यावरती आता आपण त्या इडल्या स्टँडमधनं काढून घेऊया. वा, काय सुंदर जाळी पडली आहे बघा, मस्त एकदम हलकी झाली आहे. बटाटा ज्या रंगाचा असेल ना त्यानुसार आपल्या या इडलीला रंग येतो. काही काही बटाटे पांढरे शुभ्र असतात, त्या इडल्या अगदी सुंदर पांढऱ्या शुभ्र होतात. मस्त सगळ्या इडल्या या पद्धतीने आपण काढून घेऊया. फुगल्यात पण खूप सुंदर आणि जाळी पण छान पडली आहे. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया. मस्त चटणीलाही रंग सुंदर आलाय, इडली पण खूप छान स्पॉन्जी झाली आहे, मस्त फुगली आहे. वाव, आपली टेस्टी अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत बटाटा इडली करून तयार झाली आहे. बघितलं ना करायला किती सोपी आहे आणि अगदी पटकन होणारी आहे. तुम्ही पण या पद्धतीने बटाटा इडली करून बघा, मुलांना नक्की आवडेल. आत्ता उन्हाळ्याच्या सुट्टीत तर सारखंच काहीतरी वेगळं खायला करायला लागतं, त्यामध्ये तुम्हाला ही डिश अगदी उपयोगी पडेल. मुलांना डब्यात द्यायला, कोणी गेस्ट आले तर पटकन करायला हा पदार्थ, हा पर्याय अतिशय उत्तम आहे. तुम्ही या पद्धतीने इडली केलीत की मला नक्की कमेंट करून कळवा. आज तुम्हाला माझा जर बटाटा इडलीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.